नमस्कार मित्रांनो, सध्या आहे आपण Shindawane मैदानामध्ये आणि त्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी बकासुरचे मालक मोहिल शेठ यांच्यासोबत थोडंसं बोलूया आपण. नमस्कार दादा, अ, काय सांगताल आज Shindawane मैदानामध्ये आपल्या बकासुरने प्रथम क्रमांक केला?
नमस्कार. गाडी चांगली पळली आणि जुळून पळल्यामुळे गाडी अंतराने एक नंबर केला.
अच्छा दादा, मागच्या मैदानामध्ये पण या Shindawane मैदानामध्ये पण लारासोबत पायरा होता आपला, तिथं दोन प्रथम दुसरा क्रमांक मिळवला.
हो.
दादा काय सांगताल, मागच्या Shindawane मैदानामध्ये पण लारासोबत पायरा केला होता, तेव्हा दुसरा क्रमांक मिळवला आणि आज प्रथम क्रमांक मिळवला, काय सांगताल आज?
तेव्हा पण गाडी चांगली पळली होती, तेव्हा दोन नंबर केला. आज गाडी चांगली पळली, आज पण एक नंबर केला. बैलात धमक आहे, बैल करून दाखवतो, बैलाला सांगायला लागत नाही.
अच्छा दादा, दुसरी गोष्ट म्हणजे आज तुम्ही फाजीलराव सोबत पायरा केला होता, हे पायऱ्याचं नियोजन कसं केलं होतं आज तुम्ही दादा?
अं, पायऱ्याचं नियोजन आमचं आधीच झालं होतं.
हां
दैवत शेठ म्हणलेले आम्हाला, आमचा फोन आलता गाडी हाणू म्हणून. त्यांची लई इच्छा होती गाडी आणायची, त्यामुळे हाणली एकदा गाडी.
हां म्हणजे खूप दिवस दादा चर्चा पण होती मैदानात की हा पायरा होणार आहे, पण आज तो पायरा झाला.
हो,
आणि का दादा कशी गा- गाडी पळाली आज तुम्ही सांगा.
गाडी एक नंबर पडली.
अच्छा, आणि आता दुसरी गोष्ट म्हणजे सेमीमध्ये, तुमच्या सेमीमध्ये तर एकदम टॉपच्या गाड्या होत्या आणि तेव्हा एकदम अशी बरोबर घासाघास झाली होती, तेव्हा तुम्हाला वा- म्हणजे तेव्हा बरोबर गाडी आपली लागली सेमीला, काय सांगतो त्याबद्दल?
आपल्या बैलाला बैल प- पुरला तर बैल करून दाखवतो, बैलाला सांगायची गरज लागत नाही आणि आम्हाला बोलायची गरज नाही.
हां अच्छा
बैल सगळ्यांना उत्तर देतोय.
अच्छा आणि दुसरी गोष्ट म्हणजे दादा, आपल्या ड्रायव्हरकडे येऊ, आज छोटा ड्रायव्हर होता तुमच्या गाडीवर, काय सांगताल आज त्यांचा वाढदिवस पण होता.
हो, त्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हां
आणि बैलाने पण त्याला एक नंबर करून गिफ्ट दिलं बकासुरने.
अच्छा, आणि दादा दुस दुसरी गोष्ट म्हणजे अं, म्हणजे नाही का सेमीला सुद्धा गाड्या चांगल्या होत्या आणि मेन म्हणजे फायनलला, कारण की बाकीच्या सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या, पण तुम्ही एक होंडासोबत आज तुम्ही पायरा केला होता, तर तुम्हाला वाटलं होतं की बाबा आज आपल्याला राहील बाबा गाडी आपल्याच फायनलला?
बैलावरती विश्वास आहे. आणि कसं आहे, बैलाला खोंड असो किंवा बैल असो, पुरलं की बैल गाडी स्वतः ओढून लावतो.
हां
आणि जी बैल उजाडत नाही ती बैल आपण उजाडात आणतो.
हां अच्छा दादा, आणि बकासूरबद्दल लोक म्हणतात की बाबा हा प्रत्येक मैदानामध्ये वेगळा वेगळा पायरा करतो तुम्ही, तर ते काय कारण आहे प्रत्येक मैदानामध्ये वेगळा वेगळा पायरा का असतो आपल्या बकासूरचा?
सगळी बैल पळतात आणि जो बकासूर संघ पळन त्या बैला म्हणजे काही बैलांना पायऱ्याच्या अडचणी येतात नाही का, पैरे मागताना काही लोक बोलतात नाही का की तो बैल किती पळतो, व्हिडिओ पाठव.
हां
पण आता बकासूर संघ जो पळतो तो महाराष्ट्रात गाजतो, त्याच्या सगळ्या व्हिडिओ व्हायरल होतात. त्यामुळं मग लोक स्वतःहून त्यांना फोन करतात की आम्हाला पायरा द्या म्हणून तुमच्या बैलाचा एकदा.
अच्छा आणि दादा, आता दैवत गोवेकर यांनी यांचा दैवत गोवेकर आणि भगवान शेठ गुरव यांच्यामध्ये पळतो तो आपला फाजील, तर दैवत गोवेकर यांच्याबद्दल काय सांगताल ते, म्हणजे त्यांना नियोजनाचा मास्टर माइंड म्हणतात.
दैवत ते आमच्या गुरुचे पहिल्यापासून ते आम्हाला कायम सपोर्ट करत आल्यात आणि त्यांच्यामुळं मोठ्या मैदानात आम्ही उजाडात आलो.
हां अच्छा, आणि छोट्या ड्रायव्हरने आज गाडी चालवली आणि असं म्हणतात की बकासूरला कंट्रोल करणं सोपं नाही, पण आज छोट्याने करून दाखवलं मागच्या मैदानात याच ठिकाणी, आज पण याच ठिकाणी. तर छोट्या ड्रायव्हरच्या ड्रायव्हिंग बद्दल काय सांगतो दादा?
छोट्या चांगला छोट्या चांगला
छोट्या जे छोट्या ड्रायव्हरने जी आज गाडी मारली, तर त्यांच्या ड्रायव्हिंग बद्दल काय सांगताय तुम्ही?
काही लोक बोलतात बकासूरला कंट्रोल करायला लागतो, पण बकासूरच्या बकासूरवरती कुठला पण ड्रायव्हर बसू दे, बकासूर कुठल्या पण ड्रायव्हरला पळतो. हे पहिल्यापासूनच पळत आलाय आणि आता पण पळतो.
अच्छा.
फक्त त्याला शेजारच्या बैलांना साथ द्यायला लागते. शेजारच्या बैलाची जर साथ भेटली नाही तर गाडी फॉल होती. आणि दोन तीन मैदानात त्याला शेजारच्या बैलांची साथ नाही भेटल्यामुळे गाडी फॉल झाली. जर शेजारचा बैल त्याला चिटकून आला तर गाडी एक नंबरच करते.
हां, अच्छा दादा, आणि दोन हजार चोवीसची नवीन सुरुवात झाली आपल्या बकासूरसाठी. त्या दिवशी वडकीचं दत्त जयंतीचं मैदान मानाचं, त्याच्यामध्ये पण प्रथम क्रमांक मिळवला, आज पण प्रथम क्रमांक मिळवला. काय सांगता, नवीन वर्षाची एकदम गोड सुरुवात झाली बकासूरची.
दत्त जयंती दत्त जयंती दत्तांचा आशीर्वाद, सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादाने चांगली सुरुवात झाली नवीन वर्षाची. त्यांचा आशीर्वाद आहे म्हणून बैल प्रत्येक मैदानात गुलालात राहतोय.
अच्छा दादा, हे जे बकासूरवर जे सपोर्ट करणार आहे, दिवसेंदिवस बकासूरवर सपोर्ट करणाऱ्यांची संख्या वाढत चालली, कारण की बैलच असा पळतो महाराष्ट्रामध्ये. हे बकासूर, हां, आणि जे बकासूरवर प्रेम करतात त्यांच्याबद्दल काय सांगता?
बैलच महाराष्ट्राचा आहे, बैलच त्यांचा आहे म्हणून ती हक्काने प्रेम करतात त्याच्यावरती. बकासूरचे फॅन फॉलोअर्स खूप मोठे आहे महाराष्ट्रात.
अच्छा दादा, आता पुढचं नियोजन कसं असणार बकासूरचं, कुठल्या मैदानात दिसेल आपण?
आता पंधरा तारखेला पळणार आहे.
पंधरा तारखेला.
हो.
ठीक आहे, धन्यवाद तुम्हाला. आणि एक
छोट्या ड्रायव्हरला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
ठीक आहे दादा, धन्यवाद दादा.
धन्यवाद.